Smartshala presents.
ग उभी उभी.
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेत येते मी गुरुजी.
शाळेत येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू लागते हातावरी.
मॅडमजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
मॅडमजी छडी नका मारू लागते हातावरी.
यंदाच गवरीस बाई मी सहाव गाठलं ग.
यंदाच गवरीस बाई मी सहाव गाठलं ग.
शाळेमध्ये शिक्षण शाळेमध्ये पहिले पाऊल शिक्षणात टाकलं ग.
शिक्षणासाठी पहिलं पाऊल शाळेत टाकलं ग.
आई उभी आहे. आईची आई आई आईची आठवण हैराण करी.
आईची आठवण हैराण करी.
रडू ये आई रडू येते वरच्या वरी.
रडू येते वरच्या वरी.
गुरुजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू लागते हातावरी.
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेच्या दारात कोण ग उभी?
शाळेत येते मी गुरुजी.
शाळेत येते मी गुरुजी.
गुरुजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू लागते हातावरी.
अंक लिहून लिहून माझी बोट लागली दुखू ग.
अंक लिहून लिहून माझी बोट लागली लागली ग.
अंक लिहून लिहून माझी बोट लागली दुखू ग.
अंक लिहून लिहून माझी बोट लागली लागली ग.
अक्षर लिहून लिहून माझी मान लागली दुखू ग.
अक्षर लिहून लिहून माझी मान लागली दुखू ग.
उलटे अक्षर लिहिले जरी.
उलटे अक्षर लिहिले जरी.
उलटे अक्षर लिहिले जरी.
उलटे अक्षर लिहिले जरी.
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
आरसा त्याला सुलटे करी.
गुरुजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू लागते हातावरी.
मॅड वाचन मॅडम मॅडमजी छडी नका मारू नाकी लागतंय हातावरी.
मॅडमजी छडी नका मारू लागते हातावरी.
गुरुजी छडी नका मार काय की लागतंय हातावरी.
गुरुजी छडी नका मारू लागते हातावरी.
पहिले कसं होतं?
मित्र हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. कृपया लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.